सासूबाई, मी जरा बाहेर जाऊन येते. हा हा, जाय बाय, मी घेते दार लावून. तुला बी हिंडायलाच लागत फक्त. बघू तरी जरा हिनी कपाटात काय काय भरून ठेवलंय. कुलूप लावलंय का काय? अरे देवा, हिनी तर लय काय काय भरून ठेवलंय. हे काय आहे गाड्या? ही तर मार्सची मॅट बॉक्स लिपस्टिक आहे. एवढं तीन तीन काय करायचं या भवानीला? एखादी ठेवी ते माझ्या लेकीसाठी. अय्यो, पाकिट आज कस काय घरी विसरली? ही भवानी म्हणत होती हिच्याकडे तर पैसे नाहीये. काजू, हिने काजू तर पर्स मध्ये लपून ठेवलेले, तरी म्हटलं घरातले काजू एवढे कसे काय पटापटा संपू राहिले. आली वाटत. हा, आले आले. काय हो ननंदबाई, तुम्हाला तर ही लिपस्टिक लय छान दिसू राहिली. कोणता शेड आहे हा? मला नाही माहिती, आईनेच मला दिली होती. अहो, माझ्याकडे बी असाच शेड होता, बरेच दिवस झाले सापडतच नाही, कुठे गेला काय माहिती. अहो, मी पण मार्स वरून ऑर्डर केली होती त्यांची मार्स मॅट बॉक्स लिपस्टिक. त्यांची लिपस्टिक आहे ना ट्रान्सफर प्रूफ आहे, कम्फर्टेबल आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे एका पॅक मध्ये ना तीन शेड येतात त्यांचे. एका लिपस्टिकच्या किमतीत आहे ना मार्सच्या तीन तीन लिपस्टिक आपल्याला मिळते. तुम्ही बी ऑर्डर करायची ना मार्स वरून, कशाला दुसऱ्याची चोरू चोरू लावायची. म्हणजे तुला काय म्हणायचंय, माझ्या पोरीनी चोरली का काय तू ती लाली? नाही सासूबाई, मी कशाला असं म्हणू. बहुतेक आहे ना माझ्याच लिपस्टिकला पाय फुटले असतील म्हणून तिची तीच कपाटातून गायब झाली.